धारूर तालुक्यातील धुनकवड येथील रहिवासी धुनकवडचे नागरिक सन्माननीय पारारामजी गोविंद यादव गेल्या अनेक दिवसापासून त्याने आपले सत्तेचाळीस बटे सात या शिवारातील क्षेत्र पोट खराब गेलेले असल्यामुळे तहसील प्रशासन, महसूल प्रशासन यांना वारंवार विनंती करून त्याने माझं हे क्षेत्र मालकीचे करून द्या म्हणून त्याने टाहो फोडीत आहेत. परंतु महसूल प्रशासन आणि धारूर प्रशासन धारूर प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारचे त्यांना न्याय देण्यात येत नाही. तरी तेरा जानेवारीला ते आपल्या हक्काच्या जे क्षेत्र पोट खराब मध्ये गेलेलं आहे तिथेच ते आमरण उपोषण करणार आहेत. तरी त्यांचे बरे वाईट काय झाले तर तहसील प्रशासन ह्याला जबाबदार आहे जबाबदार आहे. तरी शासनाने तात्काळ पाऊल उचलून त्यांना आमरण उपोषणापासून प्रवृत्त करावे अशी मागणी धुनकवडे येथील नागरिक करताना दिसतात. तरी उपोषण करते उपोषणाला बसलेले सन्माननीय पारारामजी यादव यांनाच आपण विचारू, गेल्या अनेक वर्षापासून अनेक दिवसापासून आपले पोट खराब मध्ये गेलेले क्षेत्र मालकी हक्कात करून द्या म्हणून तहसील प्रशासनाचे उंबरठे झिजवत आहात, परंतु कोणत्या प्रकारे आपल्याला न्याय मिळत नसल्यामुळे शेवटी लोकशाही मार्गाने आपण आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारलेला असल्यामुळे तेरा तेरा जानेवारी शेतामध्येच उपोषणासाठी ते तयार झालेले असून शासनाने दखल घेऊन त्यांना प्रवृत्त करावे. तरी आपण जे उपोषण केलेलं आहे आणि येथून मागे प्रशासनाचे उंबरठे झिंजवले झिंजवले आहे, कोणत्याही प्रकारे आपल्याला न्याय देण्यात आलेला नाही. तरी तेरा जानेवारीला आपण उपोषणास बसणार आहात का?
मी तेरा जानेवारी दो, दो, तेरा जानेवारीला मी माझ्या शेतात सत्तेचाळीस बटे सात इथं उपोषणाला बसणार आहे. कारण मी सात सहा दोन हजार तेवीस पासून तहसीलचे दरवाजे झिजवत आहे की बाबा माझं अ मध्ये पोटखराबामध्ये लागलेली जमीन आहे ती तुम्ही वैती वैती टाकून द्या. तरी एकही कर्मचारी तहसीलच्या कर्मचाऱ्यांनी याच्याकडे दुर्लक्ष केलं. त्यानंतर मी भूमी अभिलेखला गेलो. भूमी अभिलेखवाले सांगतात की हे आमच्याकडून नाही झालं, हे मध्यंतरी त्यांच्याकडूनच झालंय. त्याच्यात एक हेक्टर चाळीस आर हा पोट खराब आहे, पण तो कुणाचा आहे, तो माझ्या नावावर का टाकता, हेच मला या तहसीलचं समजत नाही. तहसीलकडे गेलं की त्यांनी म्हणायचं भूमी अभिलेखवाल्यांनी केलंय, भूमी अभिलेखवाल्याकडे गेलं की ते म्हणतात आमचं नाही आखणं काम भूमी अभिलेखवाल्याचं आहे. मग आणि जर भूमी अभिलेखला मग पत्र काढायला लावलं, तहसीलच्या स्पॉट पंचनामा केला शेतात येऊन, एक गुंठाही माझा पोट खराब नसताना त्याआधी दोन हजार एकोणीसशे एकोणनव्वदला सत्यभामा अंगद यांनी ही जमीन गोरख गोविंद यादव कोण घेतली, त्यावेळेस त्या फेरफारला कुठेही पोट खराब त्यांच्या नावावर टाकलेला नाही. त्यानंतर मी दोन हजार सहाला सत्यभामा अंगद यांच्याकडून त्रेचाळीस गुंठे घेतली, त्यावेळेस रजिस्ट्री झाली, त्या रजिस्ट्रीला पोट खराबाचा उल्लेख कुठं नाही, नंतर फेरफारलाही नाही. आणि भूमी अभिलेखवाले म्हणतात की त्या सर्वे नंबरमध्ये आहे. मग सर्वे नंबर सर्व तुम्हाला सत्तेचाळीस बटे सात हा सर्वे नंबर संपूर्ण मोजावा लागन आणि त्याची मोजण्याची फीस चार लाख रुपये आहे असं भूमी अभिलेखवाले सांगतात. तर मी नेमका न्याय कुणाचा मागायचा? त्यानंतर दोन हजार अठराला एक जी आर आला शासनाने काढला किंवा ज्याची अ मध्ये पोटखराबमध्ये शस्त्र असेल त्याचं वैती अंमलामध्ये तुम्ही करून देण्यास शासनाचा काही हरकत नाही असा जी आर दीपा मुंडूळ मुधोळ मॅडम यांच्या कलेक्टरचा त्यांना पण मी दाखवला, तो पण जोडला, तरी हे म्हणतात की हे होत नाही, तुम्हाला ह्याची फीस भरावं लागेल. दुसऱ्या शेतकऱ्याचे पैसे मी कशा कशा आधारे भरणार, कोण कोण मोजणार? मी एकच माझी विनंती आहे शासनाला की माझी जी जमीन आहे ती पक्षी पोट खराब अ मध्ये लागलेली ती मला लागवड क्षेत्राखाली करून द्या, एवढीच मी कळकळी विनंती केली. नंतर मी दोन हजार एक दोन हजार पंचवीसला दोन एक दोन हजार पंचवीसला तहसीलला अर्ज दिला, मी तेरा तारखेला उपोषणाला बसणार आहे म्हणून. तेरा एक दोन हजार पंचवीसला अमर उपोषण माझ्या शेतात क- करणार आहे आणि तहसीलदार साहेबांनी मला तिथं येऊन न्याय द्यावा. न्याय जर नाही भेटला तर मी आ तिथंच झाडावर येऊन उडी टाकून आत्महत्या करीन, कारण मी आता भरपूर दिवस त्रस्त झालो आहे. भूमी अभिलेखवाल्यांनी तहसीलचं नाव सांगायचं, तहसीलने भूमी अभिलेखचं नाव सांगायचं, मी न्याय कुणाकडे मागायचा? एवढी माझी विनंती आहे, मला न्याय देण्यात यावा आणि माझी अमधली पोटखराबातली जमीन मला लागवड क्षेत्रात टाकावी, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. मी सोमवारपासून उपोषणाला बसणार आहे.
सदरील धुनकवड शहरातील क्षेत्र क्रमांक गट गट नंबर सत्तेचाळीस बटे सात ही मालकी हक्कातील जमीन पोटखराब मध्ये कशी गेली ही उपोषण करते तेरा तारखेला बसणारे पारारामजी यादव यांनी सांगितले, रिसर्च सांगितलेले असल्यामुळे माझ्या जीवाचे काय बरे वाईट झाले तर तहसील प्रशासन याला जबाबदार राहील अशी प्रकार लाईव्ह माहिती देताना बोलतात पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य करेज बीड.
सत्तेचाळीस बट्टे भूमी अभिलेख.